इंडिया टुडे चाणक्यच्या एक्झिट पोलनुसार एनडीए 400 पार होतीये तर भाजप 335 जागा जिंकते. न्यूज नेशनच्या एक्झिट पोलनुसार एनडीएला 342 ते 378, इंडिया टीव्ही आणि सीएनएक्सच्या एक्झिट पोलनुसार एनडीए 401 तर रिपब्लिक इंडियाच्या एक्झिट पोलनुसार एनडीएला तब्बल 353 ते 368 जागा मिळतात. प्रत्येक एक्झिट पोलमधनं भाजप 300 पार जाताना दिसतंय. काही एक्झिट पोल्समध्ये हा आकडा 350च्या वर जातोय तर काहींनी 400 पार होतील असाही अंदाज व्यक्त केलाय. पण कालपर्यंत तरी वातावरण फिरल्याच्या चर्चा होत असताना एक्झिट पोल मात्र एक हाती मोदींना 300 पार घेऊन जाताना दिसतायत. साहजिकच चर्चा सुरू व्हायला लागल्यात की हे कसं काय घडतंय. काही जण म्हणतायत एक्झिट पोल हे चुकणार आहेत, कारण सोशल मीडियावर पाहिलं तर भाजपच्या विरोधात वातावरण असल्याचं दिसतं. मग अशी कोणती कारणं आहेत ज्यामुळे एक्झिट पोलमध्ये भाजप वरचढ ठरताना दिसतंय, समजून घेऊयात या व्हिडिओतनं. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहताय BolBhidu. भाजपला एक्झिट पोलमध्ये इतक्या मोठ्या प्रमाणात यश मिळताना दिसण्याचं पहिलं कारण आपल्याला सांगता येईल ते म्हणजे फ्लोटिंग मतदार कोर मतदार होणं. 2004च्या लोकसभा निवडणुकीत भाजपचा वोट शेअर 22.16% होता, तर 2009च्या लोकसभा निवडणुकीत भाजपचा वोट शेअर 18.80% इतका झाला. 2014 मध्ये तो 31% झाला. म्हणजे मोदींच्या लाटेमध्ये भाजपचा वोट शेअर हा 12.2% वाढला. आता हा वाढलेला वोट शेअर मोदींच्या प्रभावाखाली मोदींच्या लाटेत वाढलेला होता. मोदींच्या नेतृत्वामुळे सुमारे 12.2% नवीन मतदार हे भाजपसोबत जोडले गेले असं आपण म्हणू शकतो. 2019 साली भाजपचा हाच वोट शेअर 37.36% इतका झाला. 14च्या तुलनेत 6.36% नवीन मतदार भाजपला मोदींच्या दुसऱ्या लाटेत आकर्षित झाला. 2009 सोबतची तुलना करता 18.23% नवीन मतदार भाजपला या काळात जोडला गेला. थोडक्यात जी भाजप 2009 साली 18.80% वोट शेअर घेत होती तीच 2014 साली 31% आणि 19 साली 37.36% इतका वोट शेअर घेत वाढली. साहजिकच हा वाढलेला मतदार किंवा वाढलेला वोट शेअर भाजपचा पारंपरिक मतदार नव्हता, तर तो मोदींच्या काळात भाजपचा मतदार झाला. 14 साली या मतदारांकडे फ्लोटिंग मतदार म्हणून पाहिलं गेलं, तर 19ला याच मतदारांकडे भाजपचा कोर मतदार म्हणून पाहिलं गेलं. सांगण्याचा मतितार्थ हाच की कोणत्याही निवडणुकीत जो फ्लोटिंग मतदार असतो तो लोकसभा आणि मोदी या समीकरणांमध्ये भाजपचा कोर मतदार म्हणून तयार होतो. म्हणजेच विधानसभा किंवा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये या मतदारांच्या भूमिका वेगळ्या असल्या तरी मोदींच्या करिश्म्यामध्ये हा मतदार मोदींसाठी कोर मतदार म्हणूनच गणला जाऊ शकतो. आता हा वोट शेअर ब्रेक करणं, मोदींचा प्रभाव कमी करणं विरोधकांसाठी सोपी गोष्ट नव्हती, कारण जो भाजप 18.80% वोट शेअरवर होता तो आता दुपटीपेक्षा अधिक झालेला आहे. ज्या मतदारांना फ्लोटिंग मतदार म्हणून ओळखलं जातं तो मतदार गेल्या 2 टर्म मध्ये मोदींच्या बाजूने कौल देतोय असं दिसायला लागलंय. अर्थात या कारणानं मोदींचा वोट शेअर अगदी लागलीच कमी होईल असं म्हणता येत नाही. सध्याच्या एक्झिट पोल्समध्ये सुद्धा भाजपचा वोट शेअर 40% आसपास राहील म्हणून सांगण्यात येत आहे. याचाच अर्थ दरवर्षी नव्याने फ्लोटिंग मतदारांना आपल्या बाजूने खेचण्यात मोदींना यश येत आहे असं आपल्याला आत्ताच्या आकड्यांवरनं म्हणता येईल. भाजपला एक्झिट पोलमध्ये इतक्या मोठ्या प्रमाणात यश मिळताना दिसतंय त्याचं दुसरं कारण सांगता येईल, ते म्हणजे गत दोन्ही टर्ममध्ये असणारा फरक. अगदी महाराष्ट्रापासून सुरुवात करायची तर महाराष्ट्रात भाजपच्या एकूण 11 जागा अशा होत्या जिथं भाजपने गेल्या वेळी म्हणजे 19 साली 2 लाखांपेक्षा अधिक मतांनी विजय मिळवला होता. भारतामध्ये एकूण 164 जागा अशा होत्या जिथं भाजपनं 2 लाखांपेक्षा अधिक मतांनी विजय मिळवला होता. आता महाराष्ट्रात ठाकरे आणि पवारांची सहानुभूती असं बोललं जातं. असं असताना सुद्धा ठाकरे आणि पवारांना हा गत टर्मचा 2 लाखांचा फरक भरून काढत भाजपला मात द्यावी लागते. अशा वेळी जास्तीत जास्त लीड कमी होईल पण भाजपच निवडून येईल असं राजकीय विश्लेषक सांगतात. अर्थात महाराष्ट्रात जो सहानुभूतीचा फॅक्टर लागतो तो इतर राज्यांमध्ये लागू होत नाही. अशा वेळी विक्रमी मतांनी भाजपने जिंकलेल्या जागांवर भाजपचं लीड कमी करणं हे विरोधकांसमोरचं प्रमुख आव्हान होतं. हाच फरक भरून काढण्यासाठी एखादी लाटच उपयोगी येऊ शकते असं विश्लेषक सांगतात. साहजिकच सध्याच्या लोकसभेत कोणतीही लाट नसल्याचा जो दावा केला जात होता तो आधार मान्य केला तरी मोदी विरोधी लाट नसल्यानं सुद्धा हा फरक भरून काढणं विरोधकांसाठी वाटतं तितकं सोपं ठरलेलं नाहीये असं सध्या म्हटलं जात आहे. भाजपला एक्झिट पोलमध्ये इतक्या मोठ्या प्रमाणात यश मिळताना दिसतंय त्याचं तिसरं कारण सांगता येतं ते म्हणजे लेअरमध्ये असणारा भाजपचा समर्थक. भाजप समर्थक असणाऱ्या मोदींच्या मतदारांना इंडिया आघाडीकडे आकर्षित करून घेणं इंडिया आघाडीला जमलेलं नाहीये. त्यांची अनेक कारणंही सांगितली जातात. काही दिवसांपूर्वी प्रशांत किशोर यांनी दिलेल्या मुलाखतीमध्ये या लेअरचं वर्णन केलं होतं. त्यांच्या मते भाजपच्या समर्थक मतदारांच्या पहिल्या लेअरमध्ये हिंदुत्ववादी येतात, जे संघ, भाजप, हिंदुत्व यासाठी मोदींना मतदान करतात. राम मंदिराचा मुद्दा या मतदारांना आकर्षित करणारा ठरला, त्यामुळे ही मतं मोदींपासून दुरावलेली नाहीयेत. याशिवाय या लेअरमध्ये नवीन मतदारांची वाढच झालेली आहे. दुसऱ्या लेअरमध्ये राष्ट्रभक्ती, राष्ट्रप्रथम, राष्ट्राभिमान असे असणारे समर्थक येतात. विश्वगुरु भारत, युक्रेन वॉरमध्ये भारताची भूमिका, आंतरराष्ट्रीय व्यासपीठावर मोदींचं महत्व या प्रचारामुळे हा मतदार सुद्धा भाजपच्या दिशेने कौल देतोय, त्यातही कमतरता झालेली नाहीये. प्रशांत किशोर यांच्यामध्ये जी तिसरी लेअर आहे त्यामध्ये येतात ते लाभार्थी वर्ग. काही नाही तरी वर्षाला 6,000 तर मिळतात किंवा 5 किलो रेशन तर मिळतं, या तत्वावर हा वर्ग आजही मोदींसोबत पक्का बांधलेला आहे. आणि चौथा लेअर आहे तो म्हणजे फ्लोटिंग वोटर्सचा. तो मोदी समर्थक म्हणून गणला जात नाही, पण विरोधक सुद्धा तितके प्रभावी नाहीयेत, म्हणून हा मतदार भाजप सोबत जातो. इंडिया आघाडीकडे नसलेला अजेंडा, सातत्याने गांधी घराण्याचं नेतृत्व असे अनेक फॅक्टर्स या मतदारांना भाजपच्या दिशेनं कौल देण्यासाठी भाग पाडतात. प्रसंगी हा मतदार मोदींच्या विरोधात नाराजी दाखवत असला तरी तो प्रत्यक्ष निवडणुकीत भाजपलाच कौल देतो असं दिसून येतं. साहजिकच याच कारणाने भाजपच्या लेअरमध्ये असणाऱ्या मतदाराला ब्रेक लागताना दिसत नाही, ज्यामुळे भाजपचा वोट शेअर कमी होत नाही. पर्यायाने सातत्याने तिसऱ्यांदा एक्झिट पोल्समधनं मोदी आणि भाजप देशामध्ये सत्ता स्थापन करतायत असं दिसून येत आहे. आता भाजपला एक्झिट पोलमध्ये इतक्या मोठ्या प्रमाणात यश मिळताना दिसतंय त्याचं चौथं कारण सांगता येईल, ते म्हणजे नवमतदारांमध्ये असणारी मोदींची क्रेज. जेनझी अर्थात पहिल्यांदा मतदान करणारे नवमतदार. जेव्हा निवडणुकीची घोषणा झाली आणि प्रचार सुरू झाला तेव्हा भाजपच्या ट्विटर हँडलवरनं एक म्युझिक व्हिडिओ पब्लिश झाला होता. रॅप सॉन्ग मधल्या काही ओळी सांगायच्या तर वो 2047 के लिए 24 घंटे हसल कर रहे हैं यो, मोदी को वोट दो, गोट को वोट दो असे त्यातले शब्द होते. हे गाणंच मोदींनी जेनझीसाठी काढलेलं होतं. Vote vote vote, vote for the goat, Modi को जाएगा अपना फर्स्ट वोट. अर्थात गोट म्हणजे जेनझीच्या भाषेत ग्रेटेस्ट ऑफ ऑल टाइम. नवमतदार म्हणजे 18 वर्ष पूर्ण झालेले आणि पहिल्यांदा मतदान करणाऱ्या मतदारांमध्ये मोदींचा करिश्मा हे दाखवण्याचा प्रयत्न होता. मोदींनी हा करिश्मा आपल्या वेगवेगळ्या कृतींमधनं पुढे आणलाय. म्हणजे शहरी युथमधला गेमिंगचा प्रभाव पाहता मोदींनी भारतातल्या मोठ्या गेमर्सची भेट घेतली. या भेटीमध्ये गेमर्सनी त्यांचा उल्लेख नमो ओपी असा केला. ओपीचा अर्थ ओव्हरपावर्ड, अर्थात शहरी आणि नवमतदारांचं मूल्य खूप मोठं आहे. यावर्षी सुमारे 1.85 कोटी हे पहिल्यांदा मतदान करणार होते. इंडियन एक्सप्रेसच्या माहितीनुसार नवमतदारांचा हा आकडा 23% वाढलाय. या मतदारांना आकर्षित करून घेताना नमोंना मत नसेल तर फोमो अर्थात मिसिंग आउट झाल्याचं नरेटिव्ह बिल्ड करण्यामध्ये भाजपला कमालीचं यश मिळताना दिसून येतं. क्रिएटर्स सारखे अवॉर्ड भाजपकडनं मोठ्या प्रमाणात घेण्यात आले. अर्थात नवमतदारांपर्यंत पोहोचण्यामध्ये मोदी सातत्याने यशस्वी होत असल्यानेच मोदींच्या वोट शेअरमध्ये दरवर्षी वाढच होतीये असं दिसून येऊ लागले आणि त्याचाच परिणाम सध्या एक्झिट पोलच्या आकड्यांमध्ये दिसतोय असं आपल्याला म्हणता येतं. आता भाजपला एक्झिट पोलमध्ये यश मिळताना दिसून येण्याचं पाचवं आणि शेवटचं कारण ते म्हणजे नरेटिव्ह बिल्डिंग करण्यात मोदींची असणारी शैली. संविधान बदलाच्या चर्चांमुळे दलित, मुस्लिम, आदिवासी मतांचा मोठा फटका भाजपला बसू शकतो असं म्हटलं जात होतं. भाजप नेत्यांनी वारंवार भाजप संविधान बदलणार नाही अशी विधानं सुद्धा केली. त्याचा म्हणावा तसा परिणाम भाजपच्या नेत्यांना साध्य करता आला नाही. या उलट मोदींनी संविधान बदलाचं नरेटिव्ह स्मार्टपणे हाताळल्याचं दिसतं. त्यांनी सुरुवातीला काँग्रेस तुमची संपत्ती मुस्लिम समाजाला वाटून टाकेल असं विधान केलं. एक दोन दिवस या विधानावर क्रिया प्रतिक्रिया आल्यानंतर नरेंद्र मोदींनी दुसरा डाव खेळला तो दलित आदिवासी मतांवर. काँग्रेस मुस्लिम समाजाला जे काही लाभ देईल ते दलित आणि आदिवासी समाजाचे काढून देईल असं मोदींनी स्पष्ट केलं. आणि त्यासाठी कर्नाटक सरकारनं दलित, आदिवासी, मागास समाजासाठी असणारं आरक्षण मुस्लिम समाजाला दिल्यावरती भाष्य केलं. जेव्हा मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर मराठा समाज एकत्र होतो तेव्हा वेगवेगळ्या जातींमध्ये विभागला गेलेला ओबीसी समाज एक जात म्हणून एकत्र होतो. हीच वस्तुस्थिती आपल्याला मान्य करावी लागते. भाजप आणि ठाकरे असा सामना प्रत्यक्षपणे खूप कमी जागांवर होऊ देणं, राहिलेल्या जागांवर ठाकरे गटात असणाऱ्या शिवसैनिकांच्या मतांचं ट्रान्सफर पारंपरिकरित्या कमळाकडे होण्यासाठी कधी ठाकरेंना ऑफर देणारी वक्तव्य करणं ही मोदींची स्वतःची नरेटिव्ह सेट करण्याची क्षमता म्हणून पाहिली जाते. अर्थात हिंदू मुस्लिम योग्य त्या टप्प्यांमध्ये करून त्यानंतर मोदी वेगळा पवित्रा घेताना दिसले.
हीच गोष्ट नरेटिव्ह तयार करण्यात महत्वाची ठरली, जे नरेटिव्ह स्वतः मोदी तयार करत राहिले आणि पर्यायाने बेरजेच्या राजकारणात मोदी या सगळ्यामध्ये पुढे जाताना दिसले. आता एक्झिट पोलचे हे आकडे नेमके किती खरे ठरतात आणि मोदी आणि भाजप पुन्हा सत्तेत येतात का हे आपल्याला 4 जूनला लक्षात येईलच. पण तूर्तास तरी मोदी पुन्हा विक्रमी मतांनी सत्तेवर आलेच तर हीच 5 कारणं महत्वाची ठरतात, ज्यामुळे मोदींच्या दिशेने देशाचा सातत्याने कौल आहे असं आपल्याला दिसून येतं. तुम्हाला काय वाटतं, एक्झिट पोलचे हे आकडे खरे ठरतील का आणि नेमकी अशी कोणती कारणं असतील ज्यामुळे मोदी किंवा भाजपला लोक पुन्हा सत्ता देताना दिसतील? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी BolBhiduचं यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा.